कबुतरांची संख्या आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. कबुतराच्या विष्ठेमुळे किंवा कबुतरांची जी पिसं उडतात किंवा पिसं पडलेली असतात, एक Psittacosis नावाचा एक आजार आहे, जंतुसंसर्ग आहे, तो त्यांच्या फुफ्फुसांना होतो. त्याचा प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे. नमस्कार. आता सध्या मध्ये एक टॉपिक थोडासा आपल्याकडे गाजला होता की कबुतरांची संख्या आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे किंवा काही लोक कबुतरांना खायला घालतात आणि मग त्याच्यामुळे त्यांची पैदास अमर्याद पद्धतीने वाढलेली आहे आणि काही काही शहरांमध्ये तो अतिशय भयंकर मोठा त्रासदायक प्रकार झालेला आहे. एक तर स्वच्छतेच्या दृष्टीने सुद्धा, कारण कबुतरांची जी विष्ठा असते ती सगळीकडे सगळ्या बिल्डिंग्समध्ये, सगळ्या फ्लॅट्समधल्या किंवा घरांच्या खिडक्यांमध्ये, कोनाड्यांमध्ये, गच्चीमध्ये सगळीकडे ती पसरलेली असते. दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे खूप सारे आजार पसरतात. आता ह्याच्याबद्दल बऱ्याच लोकांना माहितीच नाहीये की कबुतराच्या विष्ठेमुळे किंवा कबुतरांची जी पिसं उडतात किंवा पिसं पडलेली असतात, हा जो कचरा तयार होतो ह्याच्यामध्ये खूप रोग निर्माण करणारे जंतू असतात की त्याचा आपल्या मानवी आरोग्यासाठी खूप धोका आहे. आणि ज्या बिल्डिंग्समध्ये ही अशी कबुतराची खूप पैदास होते किंवा Kabutar येऊन बसतात आणि घाण करतात आणि ती विष्ठा जी असते ती खूप दिवस तशीच पडलेली असते खिडक्यांमध्ये, गॅलरीमध्ये, गच्चीमध्ये, तर त्या व्यक्ती ज्या आहेत त्या रोजच्या त्या धुळीच्या संपर्कात येतात की ज्याच्यामध्ये जंतू असतात. आणि एक Psittacosis नावाचा एक आजार आहे, जंतुसंसर्ग आहे, तो त्यांच्या फुफ्फुसांना होतो आणि हा आजार अतिशय हळूहळू हळूहळू त्यांचे फुफ्फुसं डॅमेज करत असतो किंवा फुफ्फुसांना इजा करत असतो आणि ते लंग डॅमेज इतकं सिव्हिअर प्रमाणामध्ये आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नंतर ते वाढतं की त्याला इलाज करणं किंवा त्याचा उपचार करणं हे अतिशय अवघड होऊन जातं आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यावर किंवा त्या क्वालिटी ऑफ लाईफवर इतका मोठा परिणाम होतो की हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या आजार झाल्यानंतर उपचार करण्यापेक्षा त्याचा प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे. आणि ज्या व्यक्तींच्या घरामध्ये हा कबुतरांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी त्याच्याबद्दल अतिशय काळजी घेणं, जाळी मारून खिडक्या किंवा कोनाडे जे आहेत ते बंद करणं किंवा काही पेस्ट कंट्रोल वगैरे करून घेणं आणि कबुतरं आपल्या आसपास वावरणार नाहीत याची काळजी घेणं अतिशय अतिशय गरजेचं आहे.